आपली सध्याची न्यायव्यवस्था जी आहे त्यामध्ये सगळं चोख, सगळं भक्कम असलं तरी न्याय मिळणं, आदेश मिळणं, त्याची अंमलबजावणी होणं हे काहीसं आव्हानात्मक आणि कठीण आहे. मग जेव्हा एखाद्या प्रकरणातच मूळ काही विशेष दम नसतो, विशेष गुणवत्ता नसते, तरी सुद्धा काहीतरी करून, काहीतरी आशा दाखवून विविध प्रकरणं एकामागून एक दाखल केली जातात, तेव्हा त्याला आपण फसवणूक आणि लुबाडणूक असंच म्हटलं पाहिजे. त्याला दुसरं तिसरं कोणतंही नाव देता येणार नाही. आणि ही फसवणूक आणि लुबाडणूक कशी होते याचं एक प्रातिनिधिक उदाहरण नुकतंच माझ्यासमोर आलं. मध्यंतरी एक पक्षकार फार लांबनं माझ्या कल्याणच्या कार्यालयात आले होते. त्यांच्या प्रकरणाची एकंदर परिस्थिती अशी की त्यांच्या पूर्वजांपैकी एकानी साधारणतः सत्तरच्या दशकामध्ये काही जमिनी खरेदी केल्या. त्यांच्या पैशांनी केलेल्या त्या खरेदी खतामध्ये त्यांनी स्वतःबरोबर इतर लोकांची सुद्धा नावं लावली होती. ही घटना होती एकोणीसशे सत्तरच्या आसपासची. नंतर त्या पाच लोकांची नावं लागली. त्याच्यानंतर त्या पाच लोकांनी आपसात वाटप केलं, त्याप्रमाणे तहसीलदाराचा आदेश घेतला, त्या आदेशाप्रमाणे प्रत्येकाचे स्वतंत्र सातबारा झाले आणि या स्वतंत्र सातबारांपैकी एका व्यक्तीचं निधन झालं. त्या निधन झालेल्या व्यक्तीच्या वारसांना ती मालमत्ता विकायची होती. त्याच्याकरता त्यांनी वारस नोंद करून घेतली आणि आपल्या पूर्वजांनी आपल्या पैशातनं घेतलेली मालमत्ता कुटुंबातच राहावी, बाहेर जाऊ नये, ही कोणत्याही सर्वसामान्य माणसाला जी असेल ती आशा त्या पक्षकारांना होती. आणि म्हणून ह्याला नक्की कसं रोखता येईल किंवा याच्या विरोधात काय कायदेशीर कार्यवाही करता येईल याच्याकरता त्यांनी वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची भेट घेतली. आणि तेव्हापासनं गेली सात आठ दहा वर्ष ते कोर्ट कचेरीच्या फेऱ्यामध्ये अडकलेले आहेत आणि आजपर्यंत निष्पन्न काही सुद्धा झालेलं नाही. बरं, याहून कहर म्हणजे आता ही जर आपण कथा खरी मानली तर सुरुवात कुठनं व्हायला पाहिजे? सुरुवात व्हायला पाहिजे आपलं जे खरेदी खत आहे ज्याला आपण आव्हानित करतोय किंवा ज्या खरेदी खताच्या अनुषंगाने पुढे ज्या काही गोष्टी झाल्या त्याबद्दल आपली तक्रार आहे, तिथपासून सुरुवात व्हायला पाहिजे की नाही हो? पण यांनी काय केलं, यांच्या प्रकरणात यांनी म्हणजे यांना ज्यांनी कोणी सल्ला दिला त्यांनी, कारण पक्षकार हा सर्वसामान्य नागरिक आहे, त्याला कायदा किंवा कायद्यातले बारकावे माहिती असावेत ही अपेक्षाच चूक आहे. मग त्यांनी प्रकरण नेमकं काय दाखल केलं, तर ज्या व्यक्तीचं निधन झालंय त्याच्या सहहिस्सेदारांची ती नोंद झाली आहे, त्या नोंदीला आव्हान दिलं आणि फेरफार नोंदीला आव्हान देऊन पहिल्यांदा अपयश आलं, दुसऱ्यांदा अपयश आलं, आता तिसऱ्यांदा म्हणजे तिसऱ्या अपिलात जायची त्यांची तयारी आहे.
आणि याच्यावर त्यांना सांगण्यात काय आलंय की अहो ही नोंद तर पोकळ नोंद आहे, आपण अजून एक अपील करू आणि काहीतरी करून ही नोंद पोकळ नोंद म्हणून काढून टाकू. आता पोकळ नोंद म्हणजे नेमकं काय, तर कोणत्याही प्रकारचा अधिकार किंवा काहीही नसताना जेव्हा एखाद्या व्यक्तीची नोंद केली जाते त्याला म्हणतात पोकळ नोंद. आता इथे ज्याला तथाकथित पोकळ नोंद म्हणण्यात येतंय ती आहे वारस नोंद. आता वारस नोंद म्हणजे काय, एखादा व्यक्ती ज्याचं नाव अभिलेखावर आहे त्याचं निधन झालं तर त्याच्या वारसांची नोंद येणारच ना हो, त्याच्यात चुकलं काय, किंवा त्याला आपण पोकळ नोंद कशी म्हणणार. ज्या माणसाचं नाव मूळ अभिलेखावर होतं, ज्याचं निधन झालं त्या माणसाच्या हक्क किंवा अधिकाराला आपण धक्का देऊ शकतो का, आपण आव्हान देऊ शकतो का? कारण ते जर करता येत असेल तर आणि तरच ही पुढची सगळी कायदेशीर कारवाई आणि कायदेशीर लढाई लढण्यात अर्थ आहे. पण जे खरेदी खत झालेलं आहे ते खरेदी खत ज्या व्यक्तीने केलं ती व्यक्ती हयात असेपर्यंत त्यांनी या गोष्टीला केव्हाही आक्षेप घेतला नाही. त्याच्यानंतर या सगळ्यांनी मिळून वाटप केलं, त्या वाटपाला आजपर्यंत आव्हान देण्यात आलेलं नाही. वाटपाच्या अनुषंगाने सातबारा वगैरे स्वतंत्र झाले, त्याच्यावर त्यांची त्यांची नावं लागली. इथपर्यंत ज्या सगळ्या गोष्टी झाल्या त्याला कोणीही आक्षेप किंवा हरकत किंवा त्याच्या विरुद्ध यथायोग्य कायदेशीर कारवाई आजपर्यंत केलेलीच नाहीये. करतायत फक्त काय, तर आज जे लोक अभिलेखावर आलेत, वारस म्हणून जे अभिलेखावर आलेत त्यांच्या विरोधात काहीतरी कारवाई करतायत आणि त्यांची नावं काढून टाकायचं म्हणतात. हे म्हणजे मुळाला घाव न घालता एक एक फांदी एक एक फान छाटण्यासारखं नाहीये का? जोवर तुम्हाला मुळाला धक्का लावता येत नाहीये, मुळाला घाव घालता येत नाहीये, तोवर अशा फांद्या आणि पानं छाटून काहीही होणार नाही. पुढचा महत्वाचा त्या प्रकरणातला एक चांगला मुद्दा म्हणजे ज्या पक्षकारांनी हा वाद निर्माण केला आहे त्या पक्षकाराच्या ताब्यामध्ये ती जमीन आहे. आता ताबा आणि मालकी या दोन्हीला कायदेशीर दर्जा आणि संरक्षण आहे. साहजिकपणे त्यांचा जो काही ताबा आहे त्याबद्दल त्यांना दिलासा मिळाला आहे, त्याबद्दल त्यांना मनाई हुकूम मिळालेला आहे. पण आता त्या सबंध दाव्याची, त्या सबंध दावा मिळकतीची मालकी माझी जाहीर करा, हा जो त्यांचा दावा केलेला आहे त्या दाव्याला कोणताही आधार नाही. हा जो मनाई हुकूम मिळालेला आहे तो तात्पुरता मनाई हुकूम, तो सुद्धा अपिलात जाऊन मिळालेला आहे. मग दाव्याचा अंतिम निकाल जर आपल्या विरोधात गेला तर तो मनाई हुकूम सुद्धा संपुष्टात येण्याची दाट शक्यता आहे. आणि या सगळ्या प्रकरणाचा एकंदर जर अभ्यास केला तर एकाच्या पैशाने दुसऱ्याच्या नावावर घेतलेली मालमत्ता बेनामी व्यवहार ठरते, बेनामी कायद्याचा तो भंग ठरतो. पण त्या अंतर्गत सुद्धा अनेक मर्यादा असतात. एक तर त्यांच्या दाव्यामध्ये बेनामी हा शब्दच नाही.
म्हणजे ज्यांनी कोणी तो दावा तयार केला त्यांनी या दृष्टीने सुद्धा त्याचा आजपर्यंत विचार केलेला नाही. म्हणजे बेनामी व्यवहार, बेनामी व्यवहार रद्द ठरवणं आणि त्या मार्गाने काहीतरी करणं हा एक चांगला पर्याय ठरू शकत होता, पण तो पर्याय वापरण्यात आलेला नाही. त्यामुळे तो मुद्दा तर गळून पडला. मग आता एका व्यक्तीने आपल्या हयातीत आपल्या पैशांनी अनेक व्यक्तींच्या नावे जागा घेणं, आपल्या हयातीत त्या व्यवहाराला त्याच्या वाटपाला कधीही आव्हान न देणं, या सगळ्या गोष्टी आपल्या विरोधात असताना या सगळ्या गोष्टी उलटवून त्या जागेची मालकी आपण मिळवू शकू हे कायद्याच्या चौकटीत जवळपास अशक्य गोष्ट आहे. म्हणजे स-, माझ्याकडे जेव्हा ते आले होते आणि त्यांनी त्यांचं सगळं प्रकरण सांगितलं आणि त्यांची अपेक्षा सांगितली, तेव्हा मी त्यांना स्पष्ट सांगितलं की तुमची जी मागणी आहे ती भावनिक किंवा नैतिकदृष्ट्या जरी योग्य ठरत असली तरी कायदेशीर दृष्ट्या तुमची ती मागणी मान्य होणं शक्य नाही. पण हे त्यांना सात आठ दहा वर्षानंतर त्यांच्या प्रकरणाची खरी परिस्थिती कळली. याबद्दल त्यांना आजपर्यंत कोणीही खरं सांगितलेलं नाही. मग आता ज्यांनी त्यांची प्रकरणं हाताळले आहेत, ज्यांनी विविध प्रकरणं दाखल केली आहेत, अजून प्रकरणं दाखल करायची तयारी आहे, त्यांना कळलंच नाही का? त्यांना कळलं होतं पण त्यांनी या सर्वसामान्य माणसाची फसवणूक आणि लुबाडणूक केली. हा एक अत्यंत गंभीर प्रश्न आहे. या माणसानी आजपर्यंत आठ दहा वर्ष त्या आशेवर घालवली आहेत, दीड पावणे दोन लाख रुपये त्या सगळ्या प्रकरणाकरता वकिलांकरता खर्च केलेले आहेत. ही शोकांतिका नाहीये का? म्हणजे मुळात प्रकरणामध्ये कोणतंही तथ्य, कोणतंही मेरिट, कोणतीही गुणवत्ता नसताना एखाद्या माणसाला तुला काहीतरी मिळेल, तुला काहीतरी मी मिळवून देतो अशी खोटी आशा दाखवायची, त्या खोट्या आशेच्या आधारावर विविध प्रकरणं त्याच्या अपिलावर अपिलं दाखल करत राहायची. आणि त्या म्हणजे आमच्या क्षेत्रामध्ये मी एक नवीन ज्याला आपण म्हणू शब्दप्रयोग काढतो की बहुतांश हे लोक जे आहेत ना ते पक्षकाराला एटीएम सारखे वापरतात. सारखं आपलं त्याच्याकडनं पैसे काढत राहायचे, त्यातनं त्याचं भलं हो किंवा न हो, ही एक अत्यंत वाईट प्रवृत्ती आहे आणि ही प्रवृत्ती सगळीकडे आहे. म्हणजे उडदा माझी काळे गोरे याप्रमाणे सगळ्या ठिकाणी सगळ्या क्षेत्रांमध्ये चांगले वाईट लोक आहेत. त्यामुळे जेव्हा तुम्ही कोणतंही प्रकरण दाखल करायचं ठरवता, एखाद्या वकील किंवा कायदेशीर सल्लागाराकडे जाता आणि तो तुम्हाला अमुक अमुक करू तमुक तमुक करू असं जेव्हा सगळ्या कहाण्या सांगतो तेव्हा त्या सगळ्या कहाण्यांचा पाया तुम्ही विचारला पाहिजे. बहुतांश पक्षकार काय करतात, त्यांनी सांगितलं की ते ब्रह्मवाक्य म्हणून मोकळे होतात. असं होत नाही हो. तुम्ही जर मी जर सांगतो एखादी गोष्ट होणार नाही तर ती का होणार नाही, मी जर सांगतो एखादी गोष्ट होईल तर ती का होईल, याच्या मागची कारण मीमांसा जर मला सांगता येत नसेल तर माझ्या सांगण्याला किंवा माझ्या निष्कर्षाला शून्य किंमत दिली पाहिजे.
पण दुर्दैवाने बहुतांश पक्षकार जे सर्वसामान्य नागरिक असतात ते असे अडचणीत आणणारे प्रश्न विचारायला घाबरतात आणि तिथूनच त्यांच्या फसवणूक आणि लबाडणुकीला सुरुवात होते. म्हणून तुम्ही जर वकील, कायदेशीर सल्लागार असाल तर कृपया असं करू नका. तुम्ही जर पक्षकार असाल आणि तुम्हाला तुमच्या प्रकरणाबद्दल निश्चित माहिती नसेल तर पुन्हा एकदा हे अडचणीत आणणारे प्रश्न स्वतःला आणि तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांना विचारा. त्यांच्याकडनं समाधानकारक उत्तरं नाही मिळाली तर दुसऱ्या कोणाला तरी विचारा. पण जोवर तुम्हाला सकारण आणि समर्पक उत्तरं मिळत नाही तोवर कोणत्याही अंतिम निष्कर्षापर्यंत कृपया येऊ नका. आपल्याला हा विषय कसा वाटला, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.